नमस्कार, अ, मी अनबॉक्स your डिझायरतर्फे गौरांग आगाशे आणि पूर्णम इकोविजन फाउंडेशन पुणा अ, यांच्यामार्फत आम्ही एक अ, mega e waste collection drive सव्वीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते एक या वेळामध्ये इथे आपल्या रत्नागिरीमध्ये राबवणार आहोत. हा ड्राईव्ह पूर्ण महाराष्ट्रभर घेतला जाणार आहे. त्यामुळे मी असं आवाहन करतो सर्व नागरिकांना की आपल्या घरामध्ये जे काही ई वेस्ट असेल, याचा अर्थ अ, मोबाईलचे चार्जर, अ, केबल्स असतील किंवा इलेक्ट्रॉनिक्सच्या ज्या अशा गोष्टी की ज्या तुमच्याकडे आत्ता पडून आहे, ज्याचा काहीही वापर नाही आहे, त्या दुरुस्त होऊ शकत नाही आहेत, तर या गोष्टी तुम्ही आमच्याकडे देऊ शकता. यासाठी काही डिटेल्स आहेत ते तुम्हा तुम्हाला आम्ही लवकरच देण्यात येतील आमच्याकडनं. त्याच्यामध्ये विविध केंद्र आपण अ, ठेवलेली आहेत. म्हणजे शहराचा वि विचार करता आपण खेडशीपासून मांडवीपर्यंत अशी आपण केंद्रांची नियुक्ती केलेली आहे. त्या केंद्रावर आपण आपलं जे काही ई वेस्ट असेल ते घेऊन जायचं आहे. तिथे तुमची नोंदणी होईल, मोबाईल नंबर घेतला जाईल, नाव घेतलं जाईल आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा ई वेस्ट द्याल त्यानंतर काही दिवसातच तुम्हाला तुम्ही ई वेस्ट दिलं या संदर्भात तुम्हाला एक सर्टिफिकेट आमच्या संस्थेकडनं तुम्हाला मिळेल. जसं गेल्या दोन हजार चोवीस जानेवारी रोजी आपण प्लॅस्टिक कलेक्शन चालू केलं, त्यानंतर आपण जुने कपडे लोकांकडनं गोळा करतो. त्याचप्रमाणे सव्वीस जानेवारी हा आत्ता झाला दोन हजार पंचवीसचा की आपण फेब्रुवारीपासून तिन्ही गोष्टी दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी लोकांकडून, सगळ्या नागरिकांकडून जमा करणार आहोत. अनबॉक्स your Dzire नावाचं जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यावर डिस्पोज your plastic waste असा नावाचा एक टॅब आहे. त्याच्यात गेल्यानंतर तुम्ही जे ह्या तीन प्रकारातलं जे तुमच्याकडे वेस्ट असेल ते तुम्ही फोटो काढून टाकायचं आणि आमचा माणूस येऊन तुमच्याकडनं ते सगळं वेस्ट कलेक्ट करेल. प्लॅस्टिक कलेक्शन, जुने कपडे आणि ई वेस्ट अशा तिन्ही गोष्टी आता आपण रत्नागिरीमध्ये घेणार आहोत आणि याचं प्रॉपर पुनर्वापर करण्यासाठी या सगळ्याचा वापर केला जाणार आहे, म्हणजे तिन्ही या गोष्टींचा. तर त्यामध्ये आपल्याला रत्नागिरीतील उद्योजक मल्हार मरुष्टे यांचाही यामध्ये मोळा मोलाचा वाटा आहे. त्यांचा रिसायकलिंगचा प्लॅन्ट आहे, तर त्याचाही याच्यात खूप चांगला वाटा आहे. तर माझं परत एकदा सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की एक प्लॅस्टिकमुक्त, त्यानंतर ई वेस्ट मुक्त रत्नागिरी, तसेच जुने कपडे मुक्त रत्नागिरी असं आपण बनवूया आणि एक चांगली स्वच्छ रत्नागिरी बनवूया. धन्यवाद.
हा.